वैष्णवी हगवणे प्रकरण, तो पंखा आणि ती साडी उलगडणार रहस्य. संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून टाकणाऱ्या पुण्यामधील मुळशी येथील वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणाचं गूढ उलगडण्यासाठी आता पोलिसांना एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. वैष्णवीने सोळा मे रोजी आत्महत्या केल्यानंतर या प्रकरणातील नवे धक्कादायक खुलासे समोर आले. वैष्णवीचा हुंड्यासाठी सासरच्या मंडळींकडून छळ केला जात असल्याचं उघड झालं. त्यामधूनच वैष्णवीने आत्महत्या केल्याचा आरोप तिच्या पालकांनी केला. या प्रकरणामध्ये अनेक नाट्यमय घडामोडी घडलेल्या असतानाच सध्या एकीकडे पोलीस तपास सुरू असतानाच या प्रकरणाची सुनावणी न्यायालयामध्ये सुरू आहे. अशातच आता वैष्णवीच्या मृत्यूचं गूढ तिच्या घरातील दोन वस्तूच उलगडणार असल्याची दाट शक्यता आहे. पोलीस वैष्णवीच्या आत्महत्येसंदर्भातील तपासादरम्यान आता तिच्या रूममधील दोन गोष्टींचं फॉरेन्सिक लॅबमध्ये तपासणी करणार आहेत. या दोन गोष्टीच्या साह्याने वैष्णवीने स्वतःला संपवले. वैष्णवी तिच्या रूममध्ये पंख्याला लटकलेल्या अवस्थेत आढळून आली. मात्र तिच्या पालकांनी तिची ही आत्महत्या नसून तिची हत्या करण्यात आल्याचा आरोप केला आहे. वैष्णवीच्या शरीरावरील जखमावरूनही हगवणे कुटुंबियांनी तिचा छळ केला. मारहाणीत तिचा मृत्यू झाला का अशी शंकाही उपस्थित केली जात आहे. मात्र आता वैष्णवी ज्या साडीला लटकलेल्या अवस्थेत सापडली तीच साडी प्रकरणाचं गूढ उलगडण्यासाठी महत्त्वाचा दुवा ठरणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.